नमस्कार, जी एस नाईन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी चार वाजता कोलकाता येथील आरजी कार मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमधील प्रशिक्षणार्थी डॉक्टरच्या बलात्कार हत्येप्रकरणी देशभरात तीव्र संताप व्यक्त होत असून माणुसकीला काळिंबा फासणाऱ्या या घटनेच्या निषेधार्थ जी एस नाईन न्यूजसाठी प्रतिनिधी विनोद बगळे. छत्रपती संभाजीनगर शहरातील महिलांच्या वतीने क्रांती चौक येथे काळ्या फिती बांधून या प्रशासनाचा निषेध केला. तसेच पीडिता डॉक्टरला मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली वाहिली. तसेच या प्रशासनाचा निषेध करत नराधमांना तात्काळ फाशी देऊन पीडितेला त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा ही मागणी करत उपस्थित सर्व समाजातील महिला अंकिता विधाते, रेखा वहाटुळे, सुकन्या भोसले, तनश्री चव्हाण, अंजली वडजे, दिव्या पाटील, शिल्पा भोसले, शिल्पा शहा, कविता शिंदे, संगीता जाधव, विद्याराणी वाडकर, प्रियंका मंदारे, संगीता लोहाडे, Salunke Madhuri, senior Inner Wheel club of Aurangabad, Lotus व सेंट्रल या एन जी ओच्या महिला देखील उपस्थित होत्या. लता काळे, सुनीता बागडे, अर्चना बच्चाव, वैशाली सदगुळे, मनीषा चिपळूणकर, भावना मुळे, प्राची रत्नपारखी, शुभांगी कुलकर्णी व इतर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
एक, दोन, तीन, चार.
नहीं सहेंगे अत्याचार.
एक, दोन, तीन, चार.
नहीं सहेंगे अत्याचार.
एक, दोन, तीन, चार.
नहीं सहेंगे अत्याचार.
We want justice. We want justice. We want justice. We want justice.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कभी नहीं, कभी नहीं.